नमस्कार.
आमच्याकडे संख्याज्ञान हा विषय आहे.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी निपुण उत्सव कार्यक्रमांतर्गत
संख्याज्ञान अगदी शून्यपासून पाच हजारापर्यंत, सॉरी, पाच अंकी, सहा अंकी अशा संख्यांचा स्टॉल आहे. मग सर्वप्रथम बेसिक म्हटलं तर शून्य ते नऊ अंकी.
शैक्षणिक सत्राचं उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
मग शून्याला सुरुवात करताना आपण अमूर्ताकडून मूर्ताकडे जातो, म्हणजे जे मुलांच्या ज्ञानीच नाही तेच आपण त्याला सुरुवात करतो.
राष्ट्रीय शैक्षणिक
मग पहिला आहे आपला एक हा अंक कसा शिकवायचा, एक ते नऊ.
हॅलो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस.
तर सुरुवातीला काय करायचं, आता सध्या लाईट नसल्यामुळं घ्या
चार हजार दोनशे तीस. चार
पाच अंकी,
चार हजार
अंकी आहे.
पाच अंकी सांगितलं.
दोनशे तीस, चार हजार, चार हजार
नाही, चार अंकी असं. हां, ठीक आहे. दोनशे तीस.
दाखवा हे दोनशे तीस.
हा, बरोबर आहे. हं, बरोबर आहे.
हा, नीट असं दाखवा सरळ सरळ दाखवा.
बरोबर आहे. दोन
चार चार दाखव.
नीट हात हात आहे हा
बरोबर आहे की?
हा समोर दाखवायचं
हा
दाखवा सामान्य थोडा
समोर धरा, समोर धरा चार असं.
अशा आपण एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी संख्यांचा सराव घेत असतो.
दिसतंय का?
सरळ दाखवा.
बरोबर आहे, चार हजार दोनशे तीस.
ह्या मुलांना टोप्या घातलेल्या आहेत, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी
त्या चारही बाजूने एक दशक शतक हजारनुसार टोपे पण त्यांना दिलेले आहेत.
हा
आणि आपला जो सध्या निपुणोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही अशा पद्धतीने शाळेमध्ये जे घेतो त्याच्याबद्दलची फाईल तयार केलेली आहे.
फाईल तयार केलेली.
त्यानंतर बेरीज ज्यावेळेस येते त्यावेळेस त्यांना एक अंकीची बेरीज त्याचा सराव होऊन म्हणून सराव पाट्या तयार केलेल्या आहेत अशा. त्यानंतर दोन अंकीचे आहे, तीन अंकी आहे, चार अंकी आहे, पाच अंकी संख्या त्याला सराव होण्यासाठी. त्यानंतर त्याच्यावर आधारित मुलांना.
पहिलं सुरूच असतं त्यांचं आणि आपण त्यांना नाही शिकवलं तरी पण ते शिकवत शिकतच असतात. त्यांची निरीक्षण शक्ती भरपूर असते आणि त्या निरीक्षणातून ते इतके प्रश्न विचारत जातात आणि त्या प्रश्नातूनच ते शिकत जातात. आणि बरीचशी उत्तर तर आम्ही त्यांना शोधायला लावतो, तूच सांग, तुला येतंय का बघ. आणि जर त्याला नाहीच समजलं तर मग आपण सांगायचं. अशा पद्धतीने
वजाबाकी म्हणजे काय? तर वजाबाकी म्हणजे कमी करणे, खाणे, संपणे, उडून जाणे, कुणाला तरी देणे ही संकल्पना अगोदर आपण बोलताना शब्दांमध्ये आपण ज्यावेळेला गणिती क्रिया शिकवण्यासाठी प्रयत्न करतो त्यावेळेला अशा प्रकारचे वाक्य घेऊन आपण गणिती संबोध मुलाच्या मनामध्ये आणायचा आहे. त्यानंतर सुरुवात होते ती आपण चित्रातून वजाबाकी शिकणे. यामध्ये हे माझे साहित्य आहे, ते वजाबाकी मशीन आहे. यामध्ये आपण मुलांना अगोदर पहिल्यांदा मुलांना अंकज्ञान तयार झालेलं असतं. समजा आपण एक उदाहरण घेतलं की या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया आठ, आठ घेतलं आणि आठ वजा चार, तर याचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. मग आठ वजा चार, तर तुझ्याकडे किती वस्तू आहेत? तर आठ वस्तू आहेत. तर तू सुरुवातीला या बॉक्समध्ये आठ वस्तू मांडून घे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ह्या आठ वस्तू मी मांडून घेतल्या कारण माझा पहिला आकडा आठ आहे. आठ मधून मला किती घालवायचे आहेत तर चार. मग हे माझे मशीन जे घालवायचं आहे ते घालवून टाकणार आहे. या ठिकाणी या मशीनमधून मी चार अंक बाजूला, चार सोंगट्या बाजूला काढणार आहे. दोन, तीन, चार. आणि उरलेल्या सोंगट्या हे आपलं उत्तर असणार आहे एक, दोन, तीन, चार. मग आपलं आपल्याकडे किती उत्तर आलं तर चार. मग मुलांनी या ठिकाणी चार हा अंक लिहायचा.
म्हणजे हे सर्वात पहिल्यांदा मुलांना शिकवलं पाहिजे. गुणाकार हा शब्द न वापरता आपण त्यांना अशी उदाहरणं दिली पाहिजेत की गुणाकार ही संकल्पना पहिल्यांदा स्पष्ट झाली पाहिजे. गुणाकार म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं गुणाकार म्हणजे काय? गुणाकार कुठं वापरला जाऊ शकतो? तर गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा बेरीज. बेरीज आपलं पूर्वज्ञान आहे. तर पुन्हा पुन्हा बेरीज आपण मुलांना सांगितलं पाहिजे की इथं प्रत्येक ग्लासमध्ये चार गोट्या आहेत, तर पाच ग्लासमध्ये किती? तर ही पुन्हा पुन्हा बेरीज आहे. चार अधिक चार अधिक चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि चार वीस. तर हे जर लिमिटेड असेल तर आपण पुन्हा पुन्हा बेरीज करू शकतो, परंतु हे जर जास्त असेल तर त्याला पुन्हा पुन्हा बेरीज करण्यात वेळही वाया जाणार आहे, आपली एनर्जी खर्च होणार आहे. म्हणून एक नवीन संकल्पना आपण इंट्रोड्यूस करायची त्यावेळेस त्यांना की आपण पुन्हा पुन्हा बेरीज करत बसायची गरज नाही. जर बरोबर असेल तर फुगा फोडायला देणार आम्ही, नाही तर देणार नाही. आबा फोडा हो. नऊ गुणिले चार. आबांनी उत्तर बरोबर दिलं, आबांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. फोडा घ्या. हा फोडा. फुगा फुटला म्हणजे उत्तर बरोबर आला आबांचं.
शेतात दररोज नाही गेलो तर शेतीकडे दुर्लक्ष होतं. त्याप्रमाणे दररोज एक पाढा घ्यायचा आणि गुणाकार दररोज एका संख्येनं एका संख्येला गुणायचंच, दररोज एका संख्येनं एका संख्येला गुणायचंच स म्हणतोय मी, कारण दररोज ते घेतल्यामुळं मुलांच्या अंतर्मनावर ते रुजलं जातं आणि ते कधीच विसरत नाही. परत दररोज एक पाढा घ्यायचा आणि शाब्दिक उदाहरण. आता अध्ययन निष्पत्तीनुसार निपुण भारतमध्ये गुणाकार ही संकल्पना विचारत नाहीत, परंतु शाब्दिक उदाहरण विद्यार्थ्याला विचार करायला लावते ते शाब्दिक उदाहरण. दररोज एक शाब्दिक उदाहरणाचा सराव घेतल्यानंतर विद्यार्थी बुद्धिमत्तेमध्ये त्यांची वाढ होते.
गणित विषयामध्ये आपण तज्ञ होऊ शकतो, एक्सपर्ट होऊ शकतो. आणि आपल्याला माहित आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याच्यामध्ये सगळ्यात अवघड घटक म्हणजे भागाकार. समजा वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थी असतील तर पंचवीस विद्यार्थ्यांना बेरीज येते, वीसच विद्यार्थ्यांना वजाबाकी येते, पंधराच विद्यार्थी गुणाकार करतात आणि भागाकार करणारे फक्त दहा.
दुसरं उदाहरण आताच आपण सांगितलेलं आपल्या सरांनी की फुग्याच्या सहाय्याने आपण इथं काय करूया, प्रत्येकाने चान्स देऊ आणि आनंददायी पद्धतीने आपण शिकूया.
आनंद वाटावा
आता एक आबा घ्या, त्याचं उत्तर सांगायचं आणि फुगा फोडायचा. सर घ्या, चुकलं तर परत अजून दुसरा चान्स
तर पडायला संधी नाही, संधी नाही.
उत्तर येईपर्यंत.
नाही, आपण प्राथमिक असल्यामुळे देऊया संधी इथं.
घ्या घ्या
घ्या या या पुढे आवडीचं उदाहरण घ्या.
घ्या, आपल्या आवडीचं उदाहरण सोडवायचं.
आता इथं बघा, मी सांगतो इथं नाही, मी एक सांगतो ना आता.
नाही नाही,
आता हे बत्तीस आहे, संख्या किती आहे? बत्तीस भागिले आठ. आठच्या पाड्यामध्ये बत्तीस किती नंबरला आहे? किती? छान, फळ आलं इथं. हा, नाही बोलतो.
निपुणोत्सव या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेला चित्रवर्णन हा घटक मिळालेला आहे.
चित्रवर्णन करण्यासाठी आपल्याला चित्रवर्णनाचे नियम माहिती पाहिजे. चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण करावे. चित्रातील ठिकाण निश्चित करावे.
बोट ठेव, बोट ठेव, कुठं वाचते तू ते.
नाही, नाही.
पात्रांना सुयोग्य ना नावे द्यावीत. वेळ व वातावरण पक्के ठरवावे. पात्रांच्या कृती सांगाव्यात. साध्या सोप्या शब्दां शब्दात.
त्यांना चांगलं समजावून साहित्य केलेलं आहे. एखादी संकल्पना शिकवत असताना मॅडम कंटिन्यू बोलत राहिले की त्यांचं लक्ष लागत नाही. हे केलेलं आहे इंग्रजी विषयाचे. हे आमच्या शाळेचं पब्लिकेशन आहे.
सगळ्यात महत्त्वाचं असतं आपल्या परिसरातील चित्र. परिसर चित्र असं वाचता नाही तर परिसर पण वाचता येतो. आपल्या घराचे वस्तू असतात वेगळ्या वेगळ्या, त्याचं वर्णन करणे, त्याच्यातून एखादं अक्षर त्या मुलांना ओळखता येणे. मग त्यासाठी अक्षरासाठी आपण हे अशा अक्षर लिहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यात सुद्धा थोडंसं पुढे गेल्यानंतर सोप्या शब्दांचं वाचन मुलांनी करता यावं. हे चक्र कशासाठी आहे हे तुम्हाला कधी समजणार आहे? निरीक्षण केलं तर. मग सगळ्यात पहिल्यांदा मुलांची निरीक्षण शक्ती वाढवण्यासाठी असं चित्रवाचन उपयोगी पडतं. आणि हे चित्रवाचन करण्यासाठी फक्त चित्र समोर असलं पाहिजे असं काय नाही, तर एखादी वस्तू किंवा प्रसंग. आता समजा आपला गणेशोत्सव असतो, गणेशोत्सवमध्ये आपल्याला मुलं काय काय करतात किंवा आपल्या परिसरामध्ये कुठले कुठले बदल घडलेले दिसतात, तर हे सगळं आपण त्यांना या त्यांच्या प्रसंग वर्णनावरून आपण सांगू शकतो आणि तिथूनच आपल्या वाचनाची सुरुवात होते. तर वाचन का करावे किंवा एफ एल एनची गरज का पडली हे मी तुम्हाला अगदी एका एका मिनिटामध्ये सांगते. ज्यावेळेस कोरोना
केंद्र शाळेने या ठिकाणी दिलेला आहे. शिक्षक कसा असावा? शिक्षक हा उपक्रमशील असाला असावा. विविध उपक्रम करून हा शिक्षक जर उपक्रम करून जर विद्यार्थ्यांना जर शिकवलं तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं शिक्षण सोपं होतं. हा एक उदाहरण आज या ठिकाणी विविध सर्व शिक्षकांचं तसंच काळे सरांचं या ठिकाणी जेवढं कौतुक कमी करावं तेवढं कमी आहे, येतं एवढं मी सांगतो.
आपला कार्यक्रम तसा फार लांबत गेला, आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्रातलं त्या ठिकाणी पहिलं केंद्र महाराष्ट्रातलं, आम्ही जबाबदारीने बोलतोय गुणवत्तेत त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं अग्रगण्य असणारं उपळाई बुद्रुक केंद्र आहे. तर या शिक्षकाने काय कामकाज केलं, कशा पद्धतीने त्या ठिकाणी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न त्या ठिकाणी आहेत, हे जी ट्वेंटी मध्ये त्या ठिकाणी आम्ही सादरीकरण केलं. ज्यावेळेला जी ट्वेंटीचा कार्यक्रम झाला त्यावेळेला सोलापूरमध्ये आम्ही सादरीकरण केलं, तेच मुंबईला झालं आणि तेच दिल्लीला झालं. म्हणजे उपळाई केंद्रात शिक्षण प्रणाली त्या ठिकाणी आदर्शवत आहे आणि इथले उपक्रम त्या ठिकाणी घेऊन राज्यभर राबवले जातात. मी सर्वांनी सर्व सदस्यांना, सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींना विनंती करणार आहे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठलीही अडचण आली तर त्या ठिकाणी मला नक्कीच त्या ठिकाणी आवाहन करा, मला सांगा, निश्चित तुमचे कोणतीही शंका राहणार नाही. आणि मी आवर्जून एक गोष्ट सांगेन, आमच्या केंद्रामध्ये एकही अप्रगत नाही. अडखळत असणारे फक्त त्या ठिकाणी धापा सोडले तर अप्रगत नावाची चीज नाही. म्हणून अधिकाधिक गुणवत्ता देण्याची जबाबदारी निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. आणि या निमित्ताने आवर्जून सांगेन आदरणीय पाटील साहेबांना की या गावाने आम्हाला भरपूर दिलं. जसं आम्ही काम केलं, आदरणीय आबांनी एका शब्दामध्ये त्या ठिकाणी सगळ्या शिक्षकांचा ग्रामपंचायतीचा अभिनंदनाचा ठराव दिला. आम्हाला हा ठराव राष्ट्रपतीच्या पारितोषिकापेक्षा सुद्धा त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे.